तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण आलोय Alibaug बीचवर. तर आपण आपला मित्र आहे इथं सोबत, चष्मा लावून फिरतोय. मी पण चष्मा लावतोय कारण का ऊन जाम आहे आज. आणि इकडे बघा मित्रांनो, आम्ही आज आमच्या होड्या दिल्यात त्यांना, भाड्याने दिल्यात आणि आम्ही इकडे फिरतो मस्तपैकी. दोघं जण मस्तपैकी आज समुद्राची सैर करतो. आणि इकडे नुसत्या खेकरी आहेत.
See this guys, this working farm uh, two locks.
Nagothane गावापासून एक तीस पस्तीस किलोमीटर अंतरावर असलेला एकदम सुंदर असा किनारा, Alibaug किनारा. ते आहे तिथे घोडागाड्या, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. आणि हा आपला इकडं माकडा एकटाच फिरते साला बैल. हा इकडे तोफ आहे पण जरा डुप्लिकेट आहे कारण का याच्या गोळ्या संपल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज आणि इकडं आपली कोलिन बाई. बघून बघून कंठाल आला कंठाल. आणि आता आम्ही जात आहोत रिव्हर राफ्टिंग करायला. रिव्हर राफ्टिंग करताना काही व्हिडिओ करणार नाही कारण का मोबाईल भिजल. लाटा जाम आहेत, नुसत्या खेकऱ्या इकडे, नुसत्या खेकऱ्या. आणि आपला भाई इकडं. आणि तुम्ही बघा इकडे किती खेकड्या आहेत. ह्या खेकड्या नुसत्या पांढऱ्या खेकड्या आहेत सगळ्या, सगळ्या खेकड्या आहेत इकडं. आणि का आपण काय जालांची मासेमारी आज नाही करणार आहोत, आपण फक्त आज खास एन्जॉय करण्यासाठी आलेलो आहोत आज Alibaug किनाऱ्यावर. आणि आता ह्या लाटा बघू बघा मित्रांनो, आणि बघा आणि ह्या लाटांच्या गोऱ्या पाण्याच्या आहेत खेकडे नुसते, जामच खेकडे आहेत इकडे, जाम बेकार, लय बेकार. मला बास आहे आता, क- पाणी झालंय थोडासा जास्त, आता आपण जास्त पुढे नाही जाणार, एवढाच इथं एवढं तिथं आपण स्टॉप करणार, जास्त पुढे नाही जाणार आपण आता. गोरं चिंबोर आहेत, गोऱ्या खेकरी आहेत, लय बेकार, लय म्हणजे लय बेकार. नुसती इथे गर्दी झाली. यांना काय माहिती आहे इथे समुद्राचा काय बुरला तर आम्ही काय काढायला जाणार नाही ना, कशाला यांना काढायचं नुसत्याच, या यावाला कोण सांगताय. शायनिंग मारायला येतात मित्रांनो इथं. हा एकटाच इकडं इथं मजा घेतोय, पाण्याची मजा घेतोय इकडं आपला दोस्त, नुसती शायनिंग मारतोय इथं. या बाजूला चिंबोर आहे, मुठ्ठा आहे, खेकडे आहे. आणि आमच्या आज बोटी आम्ही भाड्याने दिले नाही ना सगळ्यांना, नंतर येऊ भाड्याने आला आम्ही थोड्या वेळाने, भाड्याने दिले सगळ्यांना. साडेसहाशे रुपये भाडा आहे एक बोटीचा आमचा, वसूल आहेत पैसा आमच्या. किती आहे एकूण चोवीस बोटी आहे ना आमच्या, आम्ही इकडे दिल्या नाही ना भाड्याने. फेरफटका मारून झालेला आहे आमचा समुद्राचा. तर ह्या एंड पासून त्या एंड पर्यंत जाण्यास जवळजवळ एक दीड तास जाईल, पण ते एवढ्या व्हिडिओमध्ये काही कॅचअप करू शकत नाही आपण, म्हणून आता एक पाच सहा मिनिटाचा फक्त ब्लॉग होणार आहे, त्यात काही जास्त टायमिंग नाही ॲड करू शकत आपण.
हमको बोल रहा है कि भेल खाओ, एक बार भेल खा के देखो, भेल में कितना मजा है. ये भैया का भेल पूरी है इधर, भेल पूरी का स्टॉल लगा है. ये भैया, लाइक करो इधर. हाँ, भैया का भैयाला काय जाते, भैयाला बोला लाईक करो इधर. आणि इकडे फॉरेनर आले, डुप्लिकेट फॉरेनर आहे, ओरिजिनल नाही.
टाटा टाटू टेडे टेडे टे.
दोन बोटे इथं लागलेले आहेत. आपण आता भाड्याने दिले ना, नंतर आता साडेसहाशे रुपये आपण घ्यायला जाणार त्यांचे. साडेसहाशे साडेसहाशे दोघांचे टोटल बाराशे रुपये, सॉरी, तेराशे रुपये दोघांचे घ्यायला जाणार होतो आपण नंतर. आणि अजून एक बोट आपली. तर मित्रांनो, आज दोन उंट फिरून आलेत आणि हे दोन इथे उभा आहेत पाय बघा आमच्या. तर त्यांचा कस्टमर बोलतोय आपलं, आम्हाला बोलतोय, प्लीज कस्टमर लोग आप बैठ जाओ इसमें. पण आम्हाला बसायचं नाही, कारण आम्हाला जाम ऊन लागलाय. तो बोलते या, बोलते या, बघा कसा बोलते.
अभी मजा आएगा ना.
आणि हे दोन मा- काय आहे? उंट आहेत. हे दोन गाढव कुठं आहेत? आणि हे आम्ही दोघे जण इथं. मित्रांनो, आपला आज ब्लॉगचा एंड करत आहोत आणि इथंच आपलं तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर धन्यवाद. असाच आपल्याला सपोर्ट असू दे.